महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा काल पुतळ्यासंदर्भात जी काही घटना घडली ती अतिशय वेदनादायी होती. ती सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर जगाच्या पाठीवर असलेला कोणीही शिवप्रेमी जो छत्रपती शिवरायांना मानतो, औरंग्याच्या आणि टिप्याची पिल्लावळ सोडून तो प्रत्येक शिवप्रेमी काल झोपला नसेल, त्याला झोप लागली नसेल अशी ती घटना होती. शिवरायांच्या पुतळ्याची ती अवस्था कोणाला कोणच पाहू शकत नाही आणि त्या बाबतीमध्ये आदरणीय पालकमंत्री रवी चव्हाणजी असतील, सन्माननीय निलेश राणे साहेब असतील, आदरणीय दीपक केसरकरजी असतील आणि आम्ही सगळ्या जणांनी त्याच्या घटनेचं विश्लेषण केलं आहे, माहिती दिलेली आहे, पुढे काय होणार ह्याचीही माहिती दिलेली आहे. नेव्हीची एक टीम आज सकाळीच तिथे येऊन गेलेली आहे आणि त्यांनीही अधिकृत स्टेटमेंट काढलेलं आहे. ही जी घटना घडली ती राजकीय नाही, कारण का छत्रपती शिवराय हे आपल्या प्रत्येकाचे आहेत. छत्रपती शिवाजी राजे यांच्याबद्दल असा कोणच नाही जो आदर ठेवत नाही आणि म्हणून त्या घटनेचं राजकारण करणं हे मुळातच चुकीचं आहे. कारण का जगाच्या पाठीवर असा एकही व्यक्ती नाही जो चत्र जो मुद्दामून अशी कुठली घटना किंवा पुतळ्या संदर्भात असं काय होईल असं त्याला स्वप्नात येईल. आपण प्रत्येक जण आपल्याला शिवरायांसाठी काहीतरी करायला मिळत आहे, मावळे म्हणून आपल्याला जगायला मिळत आहे, शिवरायांनी जो आपला शिवरायांमुळे जो आज आपलं अस्तित्व आहे, जो इतिहास शिवरायांनी घडवला, त्याचं प्रतिबिंब आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला दाखवायला भेटतं का, त्या विचारांवर जगायला भेटतं का, त्या त्यासाठी आपण प्रत्येकजण प्रयत्नशील असतो. म्हणून जगाच्या पाठीवर असा कोणच नाही ज्याची मनात चुकून पण अशी इच्छा होईल की अशा पद्धतीने ती घटना पुतळ्याबद्दल झाली पाहिजे. म्हणून ह्या बाबतीसाठी कोणालाही जबाबदार ठरवणं हे मुळातच चुकीचं आहे. प्रत्येकाने प्रामाणिक प्रयत्न केला की नेव्हीचा जो कार्यक्रम ज्याच्यासाठी आदरणीय पंतप्रधान तिथे आले होते, त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक गोष्ट हे त्या कार्यक्रमाला साजेशीर व्हावी, प्रत्येकाने आपलं प्रामाणिक पद्धतीने योगदान दिलेलं आहे. आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब असतील, आमचे अन्य मंत्रीगण असतील, प्रत्येकाने, मला नाही वाटत कोणीही महाराजांच्या पुतळ्याबद्दल असं काय व्हावं असं कोण स्वप्नात पण विचार करेल. म्हणून ह्या बाबतीमध्ये जे चालू असलेले जे घाणेरडे राजकारण आहे ते खरं म्हणलं तर आश्चर्य करण्यासारखी बाब आहे. आता ह्या घटनेवर जे टीका टिप्पणी करणारे आणि जबाबदार धरणारे जे काही कालपासून जे काही बाहेरच्या जिल्ह्यावरून येत आहेत, पाहणी करायला जात आहेत, मग त्याच्यात काँग्रेसचे नेते आहेत, उबाठाचे नेते आहेत. आज काहीतरी ते कोल्हापूरचे सतेज पाटील जी इथे आलेले असं मी ऐकलं, त्यांचं वक्तव्य पण ऐकलं. पण ह्या सतेज पाटीलजींच्या कोल्हापूरमध्ये विशालगडवर असलेल्या अतिक्रमणाबद्दल त्यांनी घेतलेली भूमिका ही शिवप्रेमीला साजेशीर आहे का? कोल्हापूरला असताना औरंग्याच्या पिल्लावळसारखं वागायचं, तिथे आपल्या गडांवर असलेलं अतिक्रमण, महाराजांचे गड किल्ले हे खऱ्या अर्थाने महाराजांनी घडवलेला इतिहासाचा आठवण आपल्याला पलोपली करून देतात.
आणि मग त्यांच्या कोल्हापूरमध्ये असलेल्या विशालगडवर असलेलं अतिक्रमण, तिथे जिहाद्यांनी जे काय हातपाय पसरवलेले आहेत, चादरी टाकलेले आहेत, दर्गे बनवलेले आहेत, तेव्हा तुम्हाला छत्रपती शिवरायचा छत्रपती शिवरायांच्या बद्दल आदर वाटला नाही, तेव्हा काय बोलायसारखं वाटलं नाही. तिथे अक्षरशः महाराष्ट्रातल्या असंख्य गड किल्ल्यांवर चादरी टाकण्याचा कार्यक्रम जो सुरू आहे, हिरवी चादर, त्याबद्दल हे महाविकास आघाडीचे नेते मंडळी कोणच कधी बोलताना दिसत नाही. आणि इथे येऊन घाणेरडं राजकारण करायचं, मोदीजींवर असेल, आमच्या रवी चव्हाण साहेबांवर असेल, त्यांच्यावर येऊन टीका टिप्पणी करायची, पण गड किल्ल्यांवर होणाऱ्या या अतिक्रमणाबद्दल या महाविकास आघाडीतले कोणच कधी बोलताना दिसले नाही. म्हणून ह्यांना मी औरंग्यांचे आणि टिप्याचे पिल्लावळ म्हणून म्हणतो, कारण का ह्यांच्या मनामध्ये शिवरायांबद्दल अगर आदर असता तर पुतळ्याकडे येऊन जे काही भाष्य केलं यापेक्षा त्या त्या त्यांच्या गड किल्ल्यांवर होणाऱ्या अतिक्रमणाबद्दल अगर ह्यांनी भूमिका घेतली असती, अतिक्रमण हटवली असती, तिथे शिवप्रेमींचा आदर केला असता, तर आम्ही अभिमानाने म्हटलं असतं की ह्यांच्या मनामध्ये ह्यांचं मन स्वच्छ आहे आणि हे शिवप्रेमी म्हणून भूमिका घेत आहेत. आता फक्त येऊन इथे घाणेरडं राजकारण करणं, त्याच्या पलीकडे ह्यांचा काही हेतू मला दिसत नाहीये. आदरणीय निलेश राणेजींनी जे सांगितलेलं आहे ते सगळ्यांच्या संपर्कात आहे, सगळ्यांची कोऑर्डिनेशन ते स्वतः करतायत आणि लवकरच तिथे जगाला हेवा वाटेल असा एक मोठा पुतळा उभारला जाईल असं त्यांच्या त्यांनी सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. आणि म्हणून शिवराय हा विषयावर, छत्रपती शिवराय ह्या विषयावर कोणीही, कारण का आपण सगळेजण शिवप्रेमीच आहोत, आम्ही पण आहोत, आमचे रवी चव्हाण साहेब पण आहे, निलेशजी पण आहे, दीपक केसरकर, ह्याच्यात कोण कोण ह्याच्यामध्ये पुतळ्यावर राजकारण कोण करेल हा मला विषयच कळला नाही. का का असा पुतळा कोणतरी मुद्दामन बनवेल का तो आठ महिन्यामध्ये पडेल? कोण तशी हिंमतच करणार नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये प्रामाणिक भावना आहे. आणि म्हणून हे जे चालणारं जे राजकारण आहे, जे कालपासून जे आपल्याला पाहायला मिळतंय, हे नुसतं आमच्या सरकारची बदनामी. यांच्या मनामध्ये शिवरायांबद्दल किती प्रेम आहे, जे कालपासून काही पीडब्ल्यूडीच्या कार्यालयाच्या बाहेर यांचे जे अतुलराव राणे आणि काही उबाठाचे नेते मंडळी जाऊन आंदोलन करायला प्रयत्न करतायत. अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं. कणकवलीच्या शिवाजी छत्रपती शिवाजी चौकाच्या मध्ये पुतळा होता महाराजांचा. अडीच वर्ष ह्यांचं सरकार होतं, कधी ह्यांना वाटलं नाही की तो पुतळा बाजूला काढावा आणि व्यवस्थित स्थलांतर करावं, मान सन्मानाने त्याला योग्य जागेवर बसवावं, असं कधी ह्यांना वाटलं नाही. तेव्हा चर्चा करत राहिले, जागा सुचवत राहिले. एक दिवस चुकून अगर काही अपघात घडला असता मग त्याला जबाबदार हे लोक सगळे असते. मग कुठे गेले होते तेव्हा तुमच्या शिवरायांचं प्रेम? आमचं सरकार आलं, महायुतीचं सरकार आलं आणि म्हणून आम्ही अठ्ठेचाळीस तासामध्ये तो पुतळा मानाने योग्य जागेवर बसवलाय, ज्याच्यावर आता दुग्ध अभिषेक करायला सगळे जमलेले. तेव्हा कुठे होते अतुलराव राणे आणि हे बाकीचे? तेव्हा महाविकास आघाडी म्हणून भूमिका का घेतली नाही? म्हणून आम्हाला तुम्ही शिवप्रेमीचं सर्टिफिकेट तुमच्याकडून तर आम्हाला नकोय. महाराजांबद्दल आमच्या मनामध्ये किती आदर आहे, महाराजांसाठी आम्ही काय करू शकतो हे आमच्या मनामध्ये निश्चय निश्चित आहे. म्हणून आमच्या आम्हाला काय तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाही. जसं निलेश राणेजी, जसे रवी चव्हाण साहेब, जसं आमच्या अन्य प्रमुखांनी सांगितलंय की त्या जागेवर योग्य पद्धतीने दिमागदार एक पुतळा परत बनवून योग्य पद्धतीने मान सन्मानाने आणि जसं बोललो जगाला हेवा वाटेल, मग तेव्हा हे येतील आपल्या कुटुंबाबरोबर तिथे फोटो काढण्यासाठी. आणि आमच्या मनामध्ये काही काळाबेर असतं ना, तर आमचे रवी चव्हाण साहेब गेले नसते स्वतः पोलीस स्टेशनमध्ये बसून बसले नसते की कॉन्ट्रॅक्टर आणि सगळ्यांवर स्वतः केस घालून घेतलेली आहे. आमचं मन स्वच्छ आहे म्हणून आम्ही लोकांनी हे केलेलं आहे. तुमच्यासारखं नाही विशालगडच्या काळात, विशालगडच्या वेळात बिळात लपणारे तुझ्या तुमचे उद्धव ठाकरे आणि नाना पटोलेंसारखे आम्ही लोक नाही आहोत मतांचं घाणेरडं राजकारण करणारे.
म्हणून या बाबतीमध्ये आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे. घडलेली घटना निश्चित पद्धतीने वेदना देणारी आहे, पण लवकरच जसा आम्ही ठरवलेला आहे त्याच जागेवर योग्य पद्धतीने मान सन्मानाने भव्य असा पुतळा लवकरच उभा राहील आणि ज्या ज्याबद्दल जगाला त्याबद्दल अभिमान वाटेल असा पुतळा आम्ही उभा करून दाखवू. धन्यवाद.